करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
वन हाफ परिवाराला ठाकरेंवर बोलण्याचा पगार मिळतो. 50 खोके काहींनी व्हॅनिटीला वापरले असा आरोप करत नारायण राणे, दीपक केसरकर यांचं नाव घेणं आदित्य ठाकरे यांनी टाळलं.
14ला गॅस कितीला होता? आता किती झालंय? 400 पार नाही तर 1200 पार झालंय, बरोबर आहे. डिझेल कितीला होतं 2014ला? आठवत सुद्धा नाही. आता कितीला झालंय? भाजपाला कोणी येतं रस्त्यावर आंदोलन करायला? पेट्रोल कितीला झालंय? 14ला कितीला होतं? हा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे, कारण आपण आज पाहत आहोत जगणं परवडत नाहीये. ना शेतकरी आज खुश आहेत, ना महिला खुश आहेत, ना तरुण खुश आहेत. देश म्हणून आपल्याला जी काही वचनं दिली होती भाजपाने 10 वर्षापूर्वी, त्यांचा वचननामा, त्यांचा जाहीरनामा जर घेतला तर ठीक आहे, सगळीकडे होर्डिंग बॅनर आपण पाहतो, जेवढा खर्च त्यांनी स्वतःचे फोटो लावण्यात ते पेट्रोल पंपावर केला, प्रत्येक पेट्रोल पंपावर स्वतःचा फोटो, तेवढा खर्च जरी सबसिडी म्हणून आपल्या पेट्रोल डिझेल गॅसमध्ये टाकलं असतं तरी भाव वाढले नसते. पण आज 10 वर्षानंतर प्रचार कशावर होतोय की विरोधी पक्ष काय खातं, कोण काय घालतं, तुम्ही ह्या रंगाचे कपडे घातलेत की त्या रंगाचे कपडे घातलेत, मटन मांस मच्छी खाता की तुम्ही अमुक बोलता. प्रचार कशावर झाला पाहिजे? मला आठवतं जेव्हा मुंबईची निवडणूक होती 2012ची बीएमसीची निवडणूक होती, उद्धव साहेबांनी प्रचार ह्या गोष्टीवर केलेला, करून दाखवलं. 97 ते 2012 जी आपली सत्ता होती तेव्हा बीएमसी मध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये जे जे आपण केलं होतं ते आपण होर्डिंगवर टाकलं होतं, ठळकपणे लिहिलं होतं, कुठेही आमचा फोटो नव्हता, जे कामं होती त्याचा फोटो होता. आज आपण पाहतोय बघा तेच भाजपचं होर्डिंग, दोघांचे फोटो आहेत, एक तरी काम त्याच्यावर दिसतंय का? नाव आहेत, फोटो आहेत, गॅरंटी, जुमल्याचं नाव गॅरंटी केलंय, बाकी काही दिसत नाही, काम दाखवण्यासारखंच नाहीये. ते व्हॅनिटी व्हॅनसाठी वापरतात. जाऊ दे, जाऊ दे, त्यांची लायकी नाही, त्यांचं नाव घेऊ नका. पण मुख्य गोष्ट ही आहे तुम्हाला सांगायची की जसं 17 मध्ये आपण जी कामं केली ती करून दाखवली होती, ती कामं लावली होती. आज मी जसं तुम्हाला इथे उभं राहून सांगू शकतो, या गेल्या 5 वर्षात 2019 ते 2024 मध्ये 2.5 वर्ष महाविकास आघाडीची होती, 2.5 वर्ष ह्या खोके सरकारची होती. 2.5 वर्षात महाविकास आघाडीच्या काळात जी जी कामं केली होती ती अभिमानाने मी जी तुम्हाला सांगू शकतो. मी आज चॅलेंज देतोय भाजपाला की 10 वर्षात तुम्ही जे काही केलं असेल फोटो सहित दाखवा, खोटं बोलू नका, फोटो सहित आम्हाला दाखवून दाखवा. तुम्ही जो प्रचार करतात मग तुम्ही पाकिस्तानवर, चायनावर, हिंदू मुस्लिम, G20 ह्या सगळ्यावर बोलणार नाही. तुम्ही तुमचं काम आहे ते बोलायला पाहिजे. काम की बात करो.
आज या देशामध्ये परिस्थिती ही आलेली की भाजप कामा सोडून सगळं काही बोलत आहे. तुम्ही ठरवायचं तुम्ही कोणाला निवडणार आहात. ह्या महाराष्ट्रामध्ये देखील काही बाहेरचे नेते, काही बाहेरचे लोक येऊन सांगतात असली सेना कोण, नकली सेना कोण. परिस्थिती भाजपवर अशी आलेली आहे की मला वाटतं विनायक राऊत साहेब तुमच्याच नावाचं कोणीतरी दुसरं उभं झालेलं आहे. म्हणजे नकली नावाचे यांना उमेदवार मिळायला लागलेले आहेत आणि हे शोधतात असली सेना कोण, नकली सेना कोण. मी तुम्हाला सांगत आहे, असली सेना नकली सेना जर तुम्हाला बोलायचं असेल ना, चला ED IT CBI बाजूला ठेवा, नाही ठेवली तरी चालेल. 4 जूनला तुम्हाला हा महाराष्ट्र सांगेल असली सेना कोण नकली सेना कोण. हे भाजपवाले हिंदुत्वाचं सर्टिफिकेट देणारे कोणी नाही बनत, हे भाजपवाले असली आणि नकली सेना हे बोलणारे कोणी नाही बनत. हे सगळे बाहेरचे लोक आहेत, महाराष्ट्रावर अन्याय करणारे लोक आहेत. मी आज तुम्हाला विचारत आहे, या आक्रमण करणाऱ्या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? आज हे जे दोन तुम्हाला चेहरे दिसत आहेत इथे, या जिल्ह्यात आपल्याला कोंबड्यांचं देखील रक्षण करायचं आहे. आणि एवढंच बोलून मी त्याला सोडून देत आहे, कारण गेल्या 16-17 वर्ष एका परिवाराला इथे, म्हणजे ते परिवार म्हणजे अर्ध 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 असं ते पूर्ण वन हाफ पूर्ण फुल होऊन जातं, त्यांना पगार मिळत आहे. ठाकरे परिवाराला, उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला शिवी द्यायची, वाईट बोलायचं, मन त्याच्यातनं निघतच नाही त्यांचं. त्यांच्या त्यांना अडकू द्या, पगार मिळतोय ना तर जगणं परवडलं नसेल त्यांना. पण मी त्यांच्यावर बोलणार नाही. मी आज तुम्हाला विचारत आहे, जे अत्याचार आपण त्या काळी बघितलेले आहेत, जेव्हा खासदार साहेब खासदार बनायच्या आधी बघितलेले आहेत, जमिनी लुटण्याचे, लोकांना हैराण करण्याचे, मर्डर होण्याचे, चिंदी चोरी रस्त्यात कुठेतरी होण्याचे, ह्या टोळ्या येण्याचे, ते आपण संपवलेले होते. ते पुन्हा तुम्ही डोक्यावर बसून घेणार का? तुम्ही घेणार? ते चिखल तुम्ही परत कोकणात येऊ देणार आहात का? लूट ती परत होऊ देणार आहात का तुम्ही? आज आपण पाहतोय कुठे ना कुठेतरी आपण एका चांगल्या मार्गावर निघालेलो आहोत. विनायक राऊत साहेबांचं तुम्ही कारकीर्द गेल्या 10 वर्षात पाहिलेली आहे, तर हॅट्रिक करायला निघालेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.